नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी पाच मधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, राखी सावंतने सर्व सदस्यांसमोर आणि संपूर्ण जनतेसमोर निक्कीची पोल खोल केलेली आहे. राखी सावंतच्या एंट्रीने घरातील सर्व सदस्य खुश आहे, तर निक्की तांबोळीची हवा ही टाईट झालेली पाहायला मिळत आहे. राखीने घरात येताच निक्कीची फिरकी घेण्यास सुरुवात केली. सस्ती राखी सावंत हा काय प्रकार? ही त्या सीझनमध्ये होती, तिथे एकही मुलाला सोडलं नाही. ओ वर्षाताई ऐकलं का, या कोपऱ्यात I love you, त्या कोपऱ्यात I love you बोलून ही शेवटपर्यंत राहिली, पण बाकी सगळे बाहेर गेले. त्यानंतर तिने सगळ्यांसमोरच निक्कीला अरबाजचा साखरपुडा झाला आहे हे खरं आहे का असं विचारलं. त्यावरून निक्कीच्या चेहऱ्याचा रंग उडाला. प्रत्येक सीझनमध्ये तुझ्या फिलिंग्स बाहेर येतात, तुम्ही बाहेर जाऊन हे सगळं आधीच्या सीझनचं बघा. ही मस्त परफ्यूम मारते, मुलं पटवण्याचा परफ्यूम मारते आणि जाते, मग हिला कोणीच नॉमिनेट करत नाही. ती परफ्यूमची बॉटल पण संपली असा टोमणाही राखीने मारला. प्रत्येक सीझनमध्ये मुलं पटवणं हा तिचा गेम आहे. अशा प्रकारे राखी सावंतने सदस्यांसमोर निक्कीची पोल खोल केलेली आहे. तर मित्रांनो, आज घरातून बाहेर कोण जाणार हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.